नमस्कार, मी प्रज्ञावंत गायकवाड. आपण पाहत आहात बातम्या 24 तास. आता आपण आहोत देवकरा गावामध्ये. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये प्रचार आणि प्रसार इथं रेलचेल पाहायला मिळते, उमेदवारांची रस्सीखेच पाहायला मिळते आणि एक माजी पंचायत समिती सभापती सौ अयोध्याताई अशोकराव केंद्रे दानशूर व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जाते आणि किनगाव सर्कलमधून जिल्हा परिषद सदस्य पदासाठी इच्छुक असलेल्या उमेदवार सौ अयोध्याताई अशोकराव केंद्रे देवकरा गावामध्ये त्यांनी सदिच्छा भेट दिलेली आहे. गावकऱ्याकडून आपण जाणून घेणार आहोत. आपल्या सोबत जे माता भगिनी आहेत, या जिल्हा परिषद निवडणुकीच्या संदर्भामध्ये किनगाव सर्कलमधून त्यांना भरघोस या ठिकाणी प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतो आणि आपल्यासोबत जोडले गेले आहेत हे गावचे ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव गोळणबाई शिवाजी गुट्टे, देवकरा. मी आईद्या वहिनीसाठी बोलते. आयद्या वहिनी खूप चांगल्या आहेत आमच्यासाठी. आमची वहिनी आहेत, खूप चांगले आहेत. त्याच्यासाठी आम्ही भरभरून मदत करू.
धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. त्याचबरोबर आपल्यासोबत दुसरे एक ज्येष्ठ नागरिक जोडले, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. तुमचं काय नाव आहे?
माझं नाव इनंताबाई. आयद्या ताईसाठी आम्ही नमस्कार. त्याच्यावरच आम्ही त्याच्यावरच आहोत.
मागं आहोत आम्ही.
त्याचबरोबर तिसरे आणखी आपल्यासोबत जे ज्येष्ठ नागरिक आहेत ते सुद्धा जोडलेले आहेत, त्यांचं काय मत आहे या संदर्भामध्ये जाणून घेऊयात. काय सांगाल?
जनाबाई नाईक फड आहे. आमच्या गावामध्ये त्यांनी गरिबाच्या लेकराली भांडे दिले, लग्न केले, शिदुऱ्या करून दिल्या. मी स्वतः शिदुऱ्या केल्या, करंडे घेऊन आल्या, तिळाचे लाडू वाटले. आणि 15 वर्षापासून मी त्याच्या संग राहते. पाण्याचे टँकर दिले, खूप चांगले आहेत. आता एवढी भार पाठीमागं उभा राहा.
धन्यवाद. अशी माहिती कळते की दानशूर व्यक्तिमत्व असलेलं, कुणाचं लग्न असो, कुठलंही समाजकार्य असो, त्या समाजकार्यामध्ये अग्रेसर असलेलं हे व्यक्तिमत्व सौ अयोध्याताई अशोकराव केंद्रे यांना पूर्णपणे या ठिकाणी पाठिंबा आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर यांच्याकडून जाणून घेऊया अयोध्याताईंना कशा प्रकारे पाठिंबा आहे, काय सांगता?
आयद्याताईचा पैसा असेल तरी मी पाठीमागच असते.
रुक्मिणबाई नारायण फड. अयोध्याताई हे पहिल्यापासूनच आमच्या गावात आलेले आहेत, चांगले आहेत खूप. आमच्यासाठी बी सहकार्य कुठे बी पण करू शकतात त्या. गरिबाला पुन्हा कुठं अडचण पडली तर त्या उभा राहू शकतात. ते आम्हाला त्यांच्या आम्हाला आभार आहेत, आम्ही त्यांच्या पाठीमागे आहे. धन्यवाद.
त्याचबरोबर आपल्यासोबत नागरिक आहेत, त्याच्याशी आपण चर्चा करणार आहोत. काय सांगाल या संदर्भात?
वंदना सिद्धेश्वर बदने. अयोध्याताईबद्दल सांगायचं म्हणजे त्या 10-15 वर्षापासून आमच्या गावाला हळदी कुंकू घेऊन येतात आणि खूप चांगले आहेत त्या. त्यांच्याविषयी आम्ही खूप चांगले ठेवतो.
तुमचं काय मत आहे, काय सांगाल?
माझं नाव जयश्री बालाजी फड आहे आणि मी अयोध्या काकू येणार आहेत म्हणून मी त्यांच्यासाठी खूप उत्सुकतेने महिला भरपूर गोळा केल्या आणि त्यांनी 20-25 वर्ष झाला आज आमच्या गावासाठी भरपूर काही करतात आणि त्यांच्यासाठी आम्ही आणखी पाठिंबा करतो. त्यांच्यासाठी आम्ही आभारी आहोत.
एकत्रितच माहिती जाणून घेतली तेव्हा असं लक्षात येत आहे, देवकरा गावामधून त्यांना भरभरून प्रतिसाद दिलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि जिल्हा परिषद किनगाव सर्कलमधून आम्ही तुमच्या पाठीमागं आहोत, तुम्ही रणांगणामध्ये उतरायला काहीच हरकत नाही, तुम्ही भरघोस मताने नक्कीच विजयी होणार आहेत असा निर्धार आपल्याला देवकरा गावातील सर्व महिलांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाला आहे. त्याचबरोबर या महिलांचं असं म्हणणं आहे की ते कुठल्याही एक प्रसंगाला, कितीही अडचणीच्या प्रसंगामध्ये आम्हाला अयोध्याताईंनी मदत केलेली आहे. यावेळेस आम्ही त्यांच्या पाठीमागे राहून याच व्यक्तिमत्वाला आम्ही पाठिंबा देण्याचा त्यांनी स्वतःला मनाला निर्धार केला आहे. आणि एकंदरीतच देवकरा गावामध्ये आपण ही जी संख्या पाहिली ते प्रचंड संख्येने लोक उपस्थित असताना आपल्याला पाहायला मिळालेले आहेत आणि एका हाकेवरती एवढे लोक जमा झालेले आपल्याला पाहायला मिळतात. महिलांचा मोठा प्रतिसाद, त्याचबरोबर पुरुषही त्याच खांद्याला खांदा लावून महिला आणि पुरुष आपल्याला मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित असलेले पाहायला मिळतात. प्रथम पूजन करण्यात आलं, त्यानंतर सभेला संबोधित केलंय सौ अयोध्याताई अशोकराव केंद्रे यांनी त्यांचं मत व्यक्त केलंय की त्यांना का मत करायचंय त्यांनी सांगितलंय. पुन्हा त्या संदर्भामध्ये ज्या महिला आहेत त्यांच्याकडे आपण जाणून घेतलं की त्यांनी कशा प्रकारची त्यांना मदत केलेली आहे. आणि एक देवकरा गावामध्ये जर पाहिलं तर भरभरून त्यांना प्रतिसाद मिळतोय. एकंदरीतच रणांगणात उतरलेल्या सौ अयोध्याताई अशोकराव केंद्रे लोकांच्या गळ्यातील ताई जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. आणि हे तुम्ही सर्वांची प्रतिक्रिया जाणून घेतली तर आजच्या दिवशी त्यांचा विजय निश्चित झालाय की काय असं लोकांच्या मनामध्ये भावना निर्माण झालेली आहे. ही अपडेट आपण बातम्या 24 तासच्या माध्यमातून पाहिली. बातम्या 24 तासवरती नवीन असाल कृपया चॅनल सबस्क्राईब करा. कॅमेरामन दिनेश कांबळेसह प्रज्ञावंत गायकवाड, बातम्या 24 तास.